चाललास का रे इतक्यात? नको ना रे जाऊ, माझ्या वाटणीचे मोदक सारे तुला देईन मी खाऊ. नऊ दिवस तर झाले, इतकी कसली रे तुला घाई? थोडे दिवस थांब ना, नंतर हट्ट करणार नाही. तुझी आई बोलवते का? खरं खरं सांग ना मला, मी तुझ्या आईला सांगीन, थोडे दिवस राहू द्या ना त्याला. काहीतरी बोल ना बाप्पा, नेहमी असाच शांत राहतोस. यावेळी कट्टी घेणार, दरवर्षी तू मला असाच रडवून जातोस.
कासावीस होई जीव येता विसर्जन, का जाता दूर तुम्ही आम्हा सोडून. अश्रू दाटती नयनी भरून येतो.